जाधव अखिलेश दत्तात्रय, अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा. जाधव अखिलेश जाधव सर. यानंतर तयार राहायचं आहे माया संजय पाटील. माया संजय पाटील, महाराजा सयाजीराव विद्यालय सातारा. माया पाटील. यानंतर Lokhande Arya Ramdas, Lokhande Arya Ramdas, New English School Satara. पालक आले. यानंतर तयार राहायचं आहे प्रज्वल जयवंत यादव, महाराजा सयाजीराव विद्यालय. प्रज्वल प्रज्वल यादव. हा? महाराजा सयाजीराव विद्यालय सातारा. शार्विल Sharadchandra Jagtap, Appasaheb Bhaurao Patil English medium school Satara. Sharvil. आमचे मित्र डॉक्टर जगताप यांचा मुलगा आहे. यानंतर वेदांतिका दत्तात्रय सुतार, वेदांतिका दत्तात्रय सुतार, श्री सिद्धेश्वर विद्यालय सात. श्री सिद्धेश्वर विद्यालय सात. यानंतर Chavan Mansi Santosh, Gurukul primary school Satara. Chavan Mansi Manasvi, sorry Chavan Manasvi. पालक आलेले आहेत.
मनस्वीचे पालक आलेले आहेत. यानंतर Utkarsh Vinod Sabale, महाराजा सयाजीराव विद्यालय सातारा. कुणाच्या फोल्डरमध्ये जर डबल पाकिट आला असेल तर ते परत करावं. पुन्हा एकदा सूचना करतोय, चुकून होऊ शकतं. यानंतर श्रेया अमोल जाधव, श्रेया अमोल जाधव कुऱ्हाडे सर आहेत का? Kale Shri Shrinesh Sandeep, New English School Satara. Kale Shrinesh Sandeep, आमचे मित्र काळे सर यांचा मुलगा आहे. यानंतर ढवळे अर्णव राहुल, ढवळे अर्णव राहुल. जर उशिरा कोण विद्यार्थी आला असेल आणि प्रमाणपत्र अजून मिळालं नसेल तर त्यांनी इथं सांगावं, शिक्षक घेतो. उशिरा कोण आला असेल आणि प्रमाणपत्र मिळालं नसेल असं कोण असेल तर इथं संपर्क करावा. सर्व यशस्वी विद्यार्थी, त्यांना प्रोत्साहन देणारे पालक, मार्गदर्शन करणारे शिक्षक यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. गायकवाड श्रेया रमेश, श्री अंबामाता विद्यालय वाठार किरोली. गायकवाड श्रेया रमेश आले का? यानंतर सर्व विद्यार्थी, पालक आणि सर्व मार्गदर्शक शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व उपस्थितांना एक विनंती आहे की चुकून कोणाच्या फोल्डरमध्ये.